फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे इंडियन रेसिपी. मी तुम्हाला आज दाखवणार आहे झटपट होणारा आठवड्याभराचा मसाला. आपण एक किलो कांदा बारीक चिरलेला, अर्धा किलो खोबरं, पाव पाव किलो लसूण आणि आलं आणि एक जुडी कोथिंबीर बारीक चिरलेली.
working woman म्हणा किंवा मेससाठी आपण हा मसाला तयार करून घेऊ शकतो. आठ दिवस हा हमखास टिकतो.
किलो आलं दोन पळ्या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. लसूणही थोडासा लालसर रंग येईस तोपर्यंत परतवून घ्यावा. परतवून झाल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये खोबरंही व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. खोबरं खोबऱ्याला लाल रंग येईस तोपर्यंत व्यवस्थित परतवून घ्या. व्यवस्थित लाल रंग येईस तोपर्यंत व्यवस्थित परतवून घ्या. कांदा, आलं, लसूण आणि खोबरं व्यवस्थित आपण असं परतवून घेणार आहोत. आता हे मिक्सरवर बारीक करून घेणार आहोत.
आपलं मसाल्याचं वाटण तयार झालं आहे. आठ ते दहा दिवसासाठी पूर्वतयारी करून बघा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching video.